बाबासाहेबांची महापरिनिर्वाण यात्रा आज आपण बघू शकतो कारण त्यावेळी या माणसाने स्वतःचं घर विकून ती चित्रित केली होती सहा डिसेंबरला बाबासाहेबांचं निधन झालं आणि त्यांची अंत्ययात्रा रेकॉर्ड करावी असं या माणसाच्या मनात आलं आणि यासाठी लागणाऱ्या तीन हजार फूट नेगेटिव्ह रील कॅमेरा कॅमेरामन या सगळ्यांचा मिळून तेराशे ते चौदाशे रुपये खर्च जाईल असा त्यांनी अंदाज बांधला होता परंतु हा एवढा पैसा उभा कुठून करायचा म्हणून त्यांनी स्वतःची प्रिंटिंग प्रेस गहाण ठेवली ज्यातून त्यांना दीड हजार रुपये मिळाले आणि यानंतर त्यांनी एका कॅमेरामन कडून दीडशे रुपये प्रतिदिवस या दराने एक कॅमेरा घेतला यानंतर बाबासाहेबांचं पार्थिव मुंबईत आलं बाबासाहेबांचं पार्थिव मुंबईत आल्यापासून ते अगदी त्यांच्या मुखाजवळ शेवटचा लाकूड ठेवेपर्यंत या सगळ्या गोष्टींचं चित्रीकरण या गोष्टीं चित्री माणसाने केलं या सगळ्या चित्रीकरणासाठी तब्बल दोन हजार आठशे फूट एवढी रील्स संपली होती आणि ही फिल्म त्यांनी दुसऱ्या दिवशी प्रोसेस ला दिली आता या प्रोसेस साठी पुन्हा पैसे लागणार होते आणि म्हणून त्यांनी स्वतःचं राहत घर गहाण ठेवलं पण दुःखद गोष्ट म्हणजे त्यांनी घाण ठेवलेल्या गोष्टी त्यांना पुन्हा सोडवता आल्या नाही म्हणून त्यांनी मुंबई सोडून आपलं गाव गाठलं तर आपल्या महामानवांचे ते शेवटचे क्षण कॅप्चर करणारी व्यक्ती म्हणजे नामदेवजी वटकर त्यामुळे त्यांची ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी ही माझी आणि तुमची आहे म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा